नमस्कार, आज आपण राळेगणसिद्धी येथे आलेलो आहोत. आज काही लोक आंदोलन न्यासच्या माध्यमातून ज्या जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत, तसेच आपण या परिसरात पाहतोय की एक चांगल्या प्रकारचं एक म्युझियम तयार केलेलं आहे अण्णांच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनच्या माध्यमातून जे आतापर्यंत झालेले कामं आहेत, कार्य आहे, हे या संग्रहालयात उत्कृष्टपैकी त्याची एक मांडणी केलेली आहे. असं एक सुंदर उत्कृष्ट राळेगणसिद्धी येथे उभारण्यात आलेलं हे एक जनसामान्यांच्या हक्कातून उभे केलेलं व्यासपीठ आज लोक आंदोलनाच्या माध्यमातून या व्यासपीठाची समोर वाटचाल चालू झालेली आहे.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम.
आता 90 वर्ष झाले. 90 वर्ष माणसं उठतच नाही.
करून पुढे जायचं अण्णा आपल्याला. शताब्दी व्हायलाच पाहिजे.
मी अजून चालतो करतो. तुम्ही कुठून आले?
परिचय द्या एक फक्त शॉर्टकट मध्ये.
वाशिम, सुधाकर चौधरी.
जिल्हा सांगा फक्त.
वाशिम जिल्हा, सुधाकर चौधरी.
सगळ्यांनी एकेकाने पटापट.
धुळे जिल्हा,
धुळे जिल्हा.
नंदवी तात्यासाहेब, लातूर जिल्हा, लातूर.
निशिकांत पगारे, नाशिक. निशिकांत पगारे, नाशिक.
दत्ता मोठे, संभाजीनगर.
बाळासाहेब खरात, सोलापूर.
सचिन मोहीन, संभाजीनगर.
ज्ञानेश्वर धायगुडे, हिंगोली.
अभिजित पटवा, इचलकरंजी, कोल्हापूर.
कोमल सिंग गिरासे, नंदुरबार.
नंदुरबार.
प्रमोद धर्माणे, अकोला.
जालना.
एकनाथ पाटील, नंदुरबार.
मी अशोक गारकर, जालना. जालना.
तुषार पाटील, बीड. मनोज खरे, धाराशिव.
प्रमोद धर्माणे, अकोला.
अमोल मांढरे, चंद्रपूर.
मी सुरेश जगन्नाथ पाटील, जळगाव.
गजानन हवणे, अकोला.
की दबाव गट जर निर्माण करायचा म्हणला, आझादीचा स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार म्हणून ओळखणारं सरकार कुठलं असेल, कुठल्या पक्षाचं असेल, कुठल्या पार्टीचं असेल, स्वातंत्र्य अर्थ स्वैराचार लावत असेल तर त्यांच्या विरोधात जनतेचं संघटन उभं करणं. मी 33 जिल्ह्यात फिरलो, 33 जिल्हे, 33 जिल्ह्यात फिरून संघटन उभं केलं. सरकारचं नाक दाबलं तर तोंड उघडेल अशी अवस्था निर्माण झाली. एक दिवस एवढं 33 जिल्ह्यामध्ये 252 तालुक्यात संघटन उभं केलं. 252 तालुक्यात त्यांच्या याद्या आहेत. 252 तालुक्यात संघटन उभं झालं आणि त्या संघटनेमुळं सरकारचं नाक दाबलं तर तोंड उघडेल अशी अवस्था नाही. म्हणून हे 10 कायदे आले. माहितीचा अधिकार, किती फायदा आला. इथे एवढे लोक येतात, सरळ सरळ सांगतात तुमच्या माहितीचा अधिकाराचा आम्हाला खूप उपयोग होतो. माहितीचा अधिकार, माहिती घेण्याचा त्याचा हक्क आहे, तो त्याला स्वातंत्र्य मिळालं ना. स्वातंत्र्यामध्ये कुठलीही माहिती घेण्याचा त्याचा हक्क आहे, तो मिळाला पाहिजे. माहितीचा अधिकार. दप्तर दिरंगाई, एका टेबलवरचा पेपर दुसऱ्या टेबलवरती 7 दिवसाच्या आत गेला पाहिजे. लोकशाही. नाहीतर लोक पत्रव्यवहार करतात आणि उत्तरच देत नाही आणि पत्रव्यवहार चालूच असतो. दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, अधिकाऱ्यांच्या बदल्या मनाला येईल त्यावर करत होते. आंदोलन केलं, बदल्यांचा कायदा झाला. आता मनमर्जीप्रमाणे बदल्या होत नाहीत. एका ठिकाणहून दुसऱ्या ठिकाणी जास्तीत जास्त 3 वर्ष. हे असे कायद्याच्या आधाराने हा देश चालला आहे.
आणि कायदे हे कोणी बदलत नाही. आपण संघटन करून हे कायदे, मी 33 जिल्ह्यामध्ये 252 तालुक्यात फिरलो, संघटन उभं केलं आणि त्याच्यातून सरकारला कायदे करायला भाग पाडले. पण काही कार्यकर्ते त्याचा दुरुपयोग करायला लागले. वचक निर्माण झाला ना सरकारवर, आणि मग त्याचा दुरुपयोग व्हायला लागला. हे आमच्या लक्षात आलं. हे कायदे तर केले आपण, पण कायद्याचा असा दुरुपयोग होतो आहे. समाजाच्या हितासाठी करायला पाहिजे, ते स्वतःच्या हितासाठी करतो, हे लक्षात आलं. क्षणात सगळ्या 252 तालुक्यातलं संघटन बरखास्त केलं. बरखास्त. हे पदभूषणासाठी नाही, समाज आणि देश, गाव, समाज, देश याची सेवा, अशा दृष्टीने आपण प्रयत्न केले. आणि अशा दृष्टीने मी हे करत आलो. आता हे ताईंनी यांनी ठरवलं की मला हे काम करायचं आहे. फिरता येतात, तुमच्याशी संपर्क साधला आहे. सेवा, स्वतःचा स्वार्थ नाही, फक्त सेवा, निष्काम भावनेने केलेली सेवा ही ईश्वराची पूजा असते. ईश्वराची पूजा फक्त मंदिरात नाही. आता मंदिरात जाऊन नाक दाबून डोळे झाकून बसताय, काय होत नाही. ती पूजा करत असताना दुःखी पीडित रंजले गांजलेले लोक, त्यांची सेवा ही ईश्वराची पूजा आहे. म्हणून मी सगळं बरखास्त केलं आणि जनतेची सेवा, एवढे लोक येतात त्यांना गाईड करतो, कुठं पदावर नाही, कुठं कमिट्या ठेवल्या नाही. आता याने हे करायचं ठरवलं, म्हटलं चांगली गोष्ट आहे. म्हणून तुम्ही संघटन बांधण्यामध्ये द्वैत नसावं, सर्व संघटित.
दुसरं, संघटन जर उभं करायचं असेल तर आचार शुद्ध पाहिजे. माझं वय झालं 90 वर्ष. 90 वर्ष. 90 वर्षाच्या वयात तिळा एवढा डाग नाही. 90 वर्षात शुद्ध आचार, शुद्ध विचार, निष्कलंक जीवन, जीवनात त्याग, अपमान पचवायची शक्ती, हे गुण कार्यकर्त्यामध्ये असले पाहिजे. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, थोडा त्याग करावा लागतो. दाण्याने भरलेले कणसं आता दिसतात ना ज्वारीचे, ते कणसं दिसतात दाण्याने भरलेले आहे, पण ते दिसतात कधी? आधी एका दाण्याने गाडून घेतलं म्हणून दिसतात ते. त्याग केला, कोणाला तरी त्याग करावा लागतो, त्यागाशिवाय होत नाही. म्हणून तुम्ही आता पुढे आला आणि तुम्ही करायचं ठरवलं, चांगली गोष्ट आहे, करा. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान गळायची शक्ती, अपमान पचवता आला पाहिजे. मी फाटका तुटका माणूस, 6 मंत्री घरी गेले करप्टेड, भ्रष्टाचारी, 6 मंत्री गेले घरी. शुद्ध असलं पाहिजे, आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग आणि अपमान पचवता आला पाहिजे, मान गिळता आला पाहिजे. हे गुण जर असतील तर तुम्ही अण्णा हजारेपेक्षा चांगलं काम करू शकाल. फक्त लोक तुमच्याकडे पाहतात, तुम्ही काय खाता, काय पिता, कसे चालता, कसे बोलता, इकडं लोकांचं लक्ष आहे. जरा काही उणीव दिसलं तर तुमच्या शब्दाला वजन राहणार नाही, शब्दाचं वजन जातं. शब्दाला वजन जर असेल तर आपला आचार विचार शुद्ध असले पाहिजे, जीवन निष्कलंक असलं पाहिजे, जीवनात त्याग असला पाहिजे, अपमान पचवण्याची शक्ती असली पाहिजे, सत्याच्या मार्गाने चालायला शिकलं पाहिजे. सत्य.
90 वर्ष झाले, माझा बँक अकाउंट कुठं असतं माहीत नाही. पटेल का? मला कमीत कमी 2 कोटी रुपयाचे अवॉर्ड मिळाले, ठेवले नाही, त्याचा ट्रस्ट केला आणि त्याचं व्याज येतं, त्या व्याजातून पुन्हा पुरस्कार देतो. त्यांनी जीवन समर्पित केले अशा कार्यकर्त्याला 1 कोटी 1 लाख रुपये वर्षाला, 2 कोटी रुपये, 2 लाख, 1 लाख, 2 लाख पुरस्कार. पुरस्काराचे जनतेने दिलेला पैसा आहे तो जनतेसाठीच अर्पण, ते ठेवलं नाही. आता हे सगळ्यांना करता येणार नाही, कारण मी 17 वर्षाच्या वयात निर्णय घेतला की लग्न करायचं नाही आणि बॅचलर राहून हे काम करत आलो. आता तुम्ही करून बसलात, तुम्ही कसं करणार? घरी 2 मुलं आले, तुम्हाला करता येणार नाही. अण्णा हजारेसारखा तुम्हाला एवढं करता येणार नाही. फक्त जरी लग्न केलं, प्रपंच केलं, 2 मुलं झाले, करा. लहान प्रपंच करता करता मोठा प्रपंच. आता मी लग्न केलं नाही, माझा प्रपंच सुटला. एक वायाला गेलेलं गाव, 35 दारूच्या भट्ट्या गावात, त्या गावात आज बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही, विक्रीला नाही. हे काम याच्यातलं तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं करा, पण अपमान पचवता आला पाहिजे, गिळता आला पाहिजे.
प्रश्न करायचे आहेत का?
भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाच्या माध्यमातून जसे आंदोलन केल्या जात होते, त्याच पद्धतीनं आता लोक आंदोलन न्यासच्या नावाने जे आपण नवीन काम चालू केलेलं आहे, याच्यातही अशाच पद्धतीनं आंदोलनं व्हावी अशी सर्वांची जिल्ह्याच्या वतीनं, सर्व जिल्ह्यांच्या, 36 जिल्ह्यांच्या वतीनं, राज्याच्या वतीनं एक मागणी आहे.
फोटो काढायचा आहे सगळ्यांना.
याच्याबद्दल आपण काय सांगणार?
त्यांचं असं म्हणणं आहे की आता आपण जे म्हणजे संघटन आम्ही बनवतोय, तर त्या संघटनच्या माध्यमातून काय काम केलं जाईल. अण्णांनी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की दबाव गुट महत्वाचा आहे. जोपर्यंत दबाव गुट बनत नाहीये तोपर्यंत तुम्ही कोणत्याही सरकारला वाकवू शकत नाही. चुकीच्या जे जे सरकार चुकीचं काम करतं, जे चुकीचे धोरणं अवलंबतं. अण्णांनी हा पहिल्यांदाच त्याचं उत्तर दिलेलं आहे.
कायदे केले पाहिजे, ते जनतेला अधिकार मिळते. आज लोकशाही आपण म्हणतो, लोकशाही, लोकशाही म्हणजे लोकांची,
लोकांसाठी,
लोकशाहीचा अर्थ काय? लोकांची, लोकांनी लोकसहभागातून चालवलेली ती लोकशाही, ती लोकांची असली पाहिजे, लोकांनी चालवलेली लोकसहभागातून अशी लोकशाही.
लोकांसाठी.
आता ती कुठे आहे? आता नावाला आहे लोकशाही आहे. ती लोकशाही आणायची असेल तर हे सगळं विचार करायला आहे. काय बोला.
अण्णांचं म्हणणं असं आहे की जर आपल्याला लोकशाहीसाठी काम करायचं असेल तर आपल्यातनंच पहिली लोकशाही निर्माण झाली पाहिजे. जे आपण लोक आंदोलनचं बीज जे ओपन करतोय, जसं ऑल इंडियामध्ये गेल्या 3 वर्षापासून संघटन बांधणी चालू आहे, तर महाराष्ट्रामध्ये मी शेवटी घेतली संघटन बांधणी करायला. जसं बिहारमध्ये संघटना बांधणी आमची पूर्ण झाली, युपीमध्ये पण पूर्ण नाही झाली, युपीमध्ये अर्धी झाली, मध्य प्रदेशमध्ये अर्धी झाली, राजस्थानमध्ये अर्धी झाली. म्हणजे ज्या ज्या ठिकाणावरून आपण संघटन बांधणी करतोय, ही संघटन बांधणी आपण का करतोय, तर आपण एक दबाव गुट बनवतोय. म्हणजे सरकारने जर चुकीची कामं केली, चुकीच्या कामासंदर्भामध्ये आपल्याकडे मजबूत विपक्ष नसल्यामुळे आपला एक दबाव गुट असला पाहिजे आणि तो दबाव गुट बनवण्याकरता चारित्र्यवान, चारित्र्यशील लोकांची गरज आहे.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.